माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, भारतीय आयुर्वेद मोठ्या अभिमानाने सांगतो की माणसाच्या मनाविरुद्ध मृत्यू येताच कामा नये. मुख्य म्हणजे तो तसा येत नाही हे योगीपुरुषांनी सिद्ध केले आहे. आजही हिमालयात योगीपुरुष दिसतात की ज्यांचे आयुष्य नेमके किती वर्षांचे आहे हे कुणाला सांगता येत नाही. प्राणमय कोश जोपर्यंत कार्यरत राहतो तोपर्यंत शरीर जिवंत राहते. योगबळाने प्राणमय कोशावर योगीपुरुष आपले वर्चस्व काही शतके ठेवू शकतो. ह्याची संगती नृसिंह सरस्वती यांनी लावली. समाधी अवस्थेत नृसिंह सरस्वती होते. श्री दत्तात्रयांच्या चिंतनात अखंड दंग होते. ती अवस्था कशी असते तर मानसिक चलनवलन थांबते, कल्पना विरते, शरीर आणि मन एकदम शांत होते. योगसमाधीत नेमके काय घडते तर. क्षुधा काय जाहली निद्रा केवती गेली, हे आठवणही हरपली न दिसे वेगा. भुकेचे काय नेमके झाले, झोप कुठे हरवली ही आठवणसुद्धा न राहावी. क्षुधा आणि झोप खरे तर माणसाला अस्वस्थ करून सोडतात. परंतु एकदा का समाधी अवस्था प्राप्त झाली की ह्या दोन्ही अस्वस्थ करणाऱ्या शक्ती शांत होऊन जातात. दृष्टी आत वळल्यामुळे बाहेरचे काही पाहायचे असते हे योगीपुरुष विसरून जातो. दृष्टी क्षणभर जरी उमलून आली तरी ती नासिकाग्रावरच केंद्रित होते. ह्याचा अर्थ असा की दृष्टीचे असणे आणि नसणे एकच होते. कोणाचे रूप पाहावे ह्या तीव्र इच्छा नेमलेल्या असतात. पोट खपाटीला जाते. परंतु चितशक्तीच्या बळावर हा योगीपुरुष समाधी अवस्था वर्षानुवर्षे, शतकानुशतके भोगत राहतो. कारण एकच प्राणमय कोश कार्यरत असतो. एक लक्षात घ्या की ही योगसमाधी कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यावर प्राप्त होते. नृसिंह सरस्वती यांनी जेव्हा समाधी लावली तेव्हा त्यांनी आपली कुंडलिनीशक्ती जागृत केली होती. अष्टांग योगाच्या पायऱ्या एकदा का ओलांडल्या की कुंडलिनी शक्ती सहजपणे जागृत अवस्थेत येते. 3.5 वेढ्यांची ही कुंडलिनी सर्पिण स्वतःभोवती 3.5 वेढे घेऊन खाली तोंड करून झोपलेली असते. ज्ञानदेवांनी वर्णन करताना म्हटले. तैशी ते कुंडलिनी मोटकी औट वळणी, अधोमुख सर्पिणी निजेली असे. योगीपुरुष वज्रासन घालून जेव्हा समाधी अवस्थेत बसतो तेव्हा वज्रासनाची धग कुंडलिनी शक्तीला जागी करते एवढे तुम्ही जरा लक्षात घ्या म्हणजे झाले. दाट रानामध्ये नृसिंह सरस्वती समाधीसाठी आसन मांडी घालून बसले ते स्थान कसे होते तर तेथे हिंस्र श्वापदांचा वावर नव्हता. फक्त मोहिनी घालणाऱ्या जलविहारी हंसांचा वावर तेथे होता. क्वचित कोकिळेचा पंचम लागायचा. मोरांचा पिसारा नृत्यभान हरपून नृत्य करीत राहायचा. कधी एखादी सारस पक्ष्यांची जोडी यायची आणि समाधी लावून बसलेल्या नृसिंह सरस्वतींचे दर्शन घेऊन जायची. बाकी त्या ठिकाणी नीरव शांतता नांदत होती. त्या काळ्याभोर दगडी शिळेवर नृसिंह सरस्वती बसले होते. ती शिळा फार उंच नव्हती, बुटकीसुद्धा नव्हती. मध्यम उंचीच्या ह्या दगडी शिळेवर नृसिंह सरस्वती ध्यानस्थ बसले होते. ध्यानस्थ शरीराला शरीरानेच सावरून धरले होते. वाऱ्याला वाऱ्यानेच सावरावे तसे प्राणाला प्राणच सावरत होता. भगवंत अनुभवाची पहाट हळूहळू उमलत होती. समाधी अवस्थेचा अनुभव विस्तारत होता. बसताक्षणीच खरे तर समाधी लागली होती. समाधी अवस्थेत ते कसे बसले होते तर पोटऱ्यांना मांड्या बिलगल्या होत्या. दोन्ही तळपावले किंचित तिरपी करून आधारचक्राखाली गुदस्थानाच्या शिवणीवर स्थिर झाली होती. पाठीचा कणा ताठ होता. नृसिंह सरस्वती वज्रासनात बसले होते. नेत्रकमळ मिटलेले होते. पापण्या हलत नव्हत्या. दृष्टी आतल्या दिशेने स्थिरावली होती. क्वचित नेत्र उघडे झालेच तर दृष्टी नाकाच्या शेंड्याशी स्थिर व्हायची. काहीही पाहायची इच्छा पूर्ण मिटली होती. ह्या अवस्थेत काही वर्षं गेली. नृसिंह सरस्वतींचं पोट खपाटीला गेले होते, परंतु हृदयकमळ मात्र पूर्ण उमललेले होते. तहान, भूक, झोप ह्यांच्या जाणिवा नष्ट झाल्या होत्या. त्यांची आठवणसुद्धा नृसिंह सरस्वतींना आता राहिली नव्हती. शरीरगरजांची आठवण पार दूर पळून गेली होती. कुंडलिनी शक्ती हळूहळू जागी होत होती. 3.5 वेढ्याची ही कुंडलिनी म्हणजे जणू अर्धमुखी निजलेली सर्पीण. नाभीजवळील संकुचित जागेत स्थिरावलेली ही कुंडलिनी आता सावध झाली होती. आकाशातील वीज चमकावी आणि एकदम लख्ख प्रकाश पडावा तशी अवस्था झाली होती. अग्निज्वाला उफाळून उठाव्यात तशी ही कुंडलिनी शक्ती मणक्यांमधून वरवर सरकू लागली. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की नृसिंह सरस्वती अखंड समाधी अवस्थेत सहजगत्या पोचले. हळूहळू त्यांच्याभोवती वारूळ दाटू लागले. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, कुंडलिनी शक्ती जागृत होते म्हणजे नेमके काय घडते ते तुम्हाला मी आज समजावून सांगते. पाठीच्या कण्याच्या तळाशी जे मूलाधार चक्र आहे तेथे हे कुंडलिनी सर्पिणीचे केशरी पिल्लू आहे. ही कल्पना मनात रुजवून ज्ञानदेवांनी ही कुंडलिनी शक्तीची जागृत अवस्था कशी प्रकट होत जाते हे खूप विस्तारपणे सांगितले आहे. 3.5 वेटोळ्याचे हे पिल्लू त्या मूलाधार चक्रात खाली मुख करून झोपलेले असते. हे पिल्लू जागे होते आणि 6 चक्रांचा भेद करीत ऊर्ध्वगामी प्रवास सुरू करते. हा योग्याच्या उन्नतीचा प्रवास आहे. योग्यापाशी असलेल्या तीव्र जाणिवेशी आणि त्या जाणिवेचा विकास होणाऱ्या प्रक्रियेशी ही कुंडलिनी शक्ती निगडित आहे. माणसाचे मन क्षणिक सुखाला भुलते. ती जाणीव नष्ट झाल्याशिवाय योग्याच्या उन्नतीचा प्रवासच सुरू होत नाही. शरीर वासना आड येतात. आत्मिक प्रगती साधायची असेल तर अष्टांग योगाच्या ह्या पायऱ्या ओलांडून समाधी अवस्थेपर्यंत पोहोचायचा एकमेव उपाय म्हणजे कुंडलिनी शक्तीची तीव्र जागृती. मूलाधार चक्रात सुप्तावस्थेत असलेल्या ह्या कुंडलिनीला जागे केले की ती सहा चक्रे भेदत मस्तकातल्या ब्रह्मरंध्राशी पोहोचते. तोपर्यंत ही सर्पिण वाटेत आलेल्या सर्व गोष्टींचा फडशा पाडत सुसाट वेगाने सुटते. आकाशातील नक्षत्रे तुटून पडावीत, त्यांची झळाळी चमकून उठावी, तेजाचे मूर्तिमंत रूप असा सूर्यच आपले आकाशातले स्थान सोडून खाली पृथ्वीवर उतरावा किंवा जमिनीत रुजलेले साक्षात प्रकाशाचे बीजच अंकुर फुटून वाढल्यागत दिसावे, तशी जागृत झालेली कुंडलिनी शक्ती असते. योग्याचे ईश्वररूपात रूपांतर होण्यासाठी ही प्रचंड सुप्त शक्ती जाणिवेचे विश्व नष्ट करीत जागृत होते. त्याला ज्ञानदेवांनी कुंडलिनी शक्ती म्हणून संबोधले आहे. आत्मिक उन्नतीचा मार्ग अनंताला भिडणारा आहे. त्या मार्गावरचा परमेश्वरी प्रकाश उजळण्याचा हा एकमेव मार्ग आहे. ही कुंडलिनी शक्ती मस्तकातील ब्रह्मरंध्राशी पोहोचल्यावर चंद्रामृतात न्हाते आणि शांत होते. कारण जागृत झालेल्या त्या कुंडलिनी सर्पिणीच्या मुखात अमृत पडते. ही स्थिती प्राप्त झालेला योगी पुरुष समाधी अवस्थेत जाऊन पोहोचतो. श्री नृसिंह सरस्वती त्या अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचले होते, म्हणून ते समाधी अवस्थेत 400-500 वर्षे राहिले. तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि आपल्या स्वामी समर्थांची कृपा चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील माहिती भाग 3 या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.